New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीतील पोलीस उपाधीक्षक समीरसिंह साळवे यांनी अवैध धंद्यांविरोधात कडक कारवाईचे आदेश दिले आहेत. त्यानुसार परिवीक्षाधीन उपाधीक्षक अरविंद रायबोले आणि सुनील पाटील, संजय हारगुले, ताहिर शेख यांचं पोलीस पथक पेट्रोलिंग करत होतं. या दरम्यान शिवतीर्थ ते डेक्कन चौक या मार्गावर हॉटेल जलजा पॅलेस समोर एका चारचाकी वाहनाचा संशय आल्यानं पथकानं गाडी थांबवून तपासणी केली. या तपासणीत गाडीत बॉक्समध्ये मोठ्या प्रमाणात मद्यसाठा असल्याचं आणि त्याची बेकायदेशीररित्या वाहतूक केली जात असल्याचं स्पष्ट झालं. यावेळी केलेल्या चौकशीत दिग्विजय पांढरपट्टे यानं हा मद्यसाठा विक्रीसाठी नेत असल्याचं कबूल केलं. त्यामुळे IB विस्कीच्या 96, रॉयल स्टॅग विस्कीच्या 190, मॅकडोवल नंबर 1 रमच्या 48, DSP director special विस्कीच्या 96, DSP black deluxe विस्कीच्या 96, बॅगपायपर विस्कीच्या 48, इम्पेरियल ब्ल्यू विस्कीच्या 100, रॉयल स्टॅग विस्कीच्या 200, मॅकडॉवल नंबर 1 विस्कीच्या 96, डॉक्टर ब्रँडीच्या 288, टुबर्ग बियरच्या 48 यासह 1,39,860 रुपयांचा विविध मद्यांचा लहान मोठ्या 1308 बाटल्या, मोबाईल आणि चारचाकी वाहन असा सुमारे 5.5 लाखाचा मुद्देमाल जप्त केला आहे.